नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूया आता आजच्या ठळक घडामोडी. ड्रग्ज प्रकरणात एकनाथ शिंदेंवर होणारे आरोप चुकीचे, मुख्यमंत्र्यांची क्लीन चिट. मुख्यमंत्री स्वतः तपासाधिकारी झाले काय? ठाकरे गटाचा शिंदेंना क्लीन चिट देण्यावर सवाल. अनिल परबांनी राज ठाकरेची घेतली भेट, ठाकरे बंधूंच्या युतीची चर्चा अंतिम टप्प्यात. आणि कोकाटेंची तुरुंगवारी टळली, उच्च न्यायालयाकडून जामीन, पण शिक्षेला स्थगिती नाहीच. आणि आता बातमीपत्र_बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बुलेट घेण्यासाठी व व्यवसाय टाकण्यासाठी माहेरकडून पंचवीस लाख रुपयांची मागणी करत शारीरिक व मानसिक छळ करून मारहाण केल्याप्रकरणी सौ रेश्मा महेश भांगे या विवाहितेने त्यांचे पती, सासू, सासरे, दीर, दोन नंदा यांच्या विरोधात पाटोदा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद केला आहे. तर त्यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी व मला न्याय देण्यात यावा, तसेच सासरच्या लोकांकडून माझ्या व माझ्या मुलाच्या जीवाला धोका असल्याने त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी अशी मागणी पीडित विवाहितेने बीड जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे केली आहे.
म्हणजे सतत पैशाची मागणी करणे, पंचवीस लाख रुपये त्यांनी मला त्यांची मागणी केली, त्याच्यावरून म्हणजे बिझनेस टाकायचा आहे म्हणून. परत मग म्हणजे त्या, त्या मला मानसिक छळ किंवा मग त्या मारहाण करू लागले सगळेजण मिळून, घरातले सगळे मेंबर्स. मी दवाखान्यात ज्यावेळेस सिरियस होते त्यावेळेस मग मला म्हणजे त्यांनी एक ब्लडिंग चालू होतं, तर त्यावेळेस त्यांनी एक इंजेक्शन दिलं, पण त्याच्यानंतरून पण मला एक इंजेक्शन देण्यात आलं, ज्याच्यामुळे माझ्या ब्लडमध्ये रक्ताच्या गाठी झाल्या आणि त्याच्यामुळं मला अटॅक आला. पण ते कुणी दिलं, काय दिलं त्याचा अजूनपर्यंत पण पत्ता लागलेला नाही. माझ्या मुलाला पण म्हणजे मारण्याचा प्रयत्न झाला, त्याचं पण त्याला लपवून ठेवण्यात आलं, माझ्यापासून दूर ठेवण्यात आलं. मग आता पाटोदा पोलीस स्टेशनमध्ये माझे पती, सासू सासरे, नंदा, दीर यांच्यावरती आता गुन्हा दाखल केलेला आहे, पण त्याच्यावरती कायदेशीर कारवाई होईल आणि मला न्याय मिळावा, मला व माझ्या मुलाला न्याय मिळावा एवढीच माझी इच्छा आहे. पैशाची मागणी चालू होती, पण म्हणजे एवढा मोठा हुंडा दिला तरी पण म्हणजे सतत पैशाची मागणी चालू होती. त्याच्यानंतर त्यांनी मग पैसे पैशासाठी बिझनेस टाकण्यासाठी माझं सगळं सोनं मोडून त्यांनी गुरुकृपा फिल्म स्टुडिओ म्हणून तुळजाई चौकात लोकसेवा हॉटेलच्या जवळ तिथं त्यांनी बिझनेस टाकला. त्याच्यानंतर सतत परत पैशाची मागणीच चालू होती त्यांची.
काल दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी गेवराई शहरातून एका बावीस वर्षीय तरुणीचे फिल्मी स्टाईलने अपहरण करण्यात आले होते. घटनेची माहिती मिळताच गेवराई पोलिसांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन तत्परतेने कारवाई सुरू करून तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपासासाठी वेगवेगळी पथके स्थापन करून वेगवेगळ्या दिशेला रवाना करण्यात आली. दरम्यान अपहृत मुलीच्या वडिलांनी दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा देखील दाखल करण्यात आला. ज्या गाडीतून मुलीचे अपहरण झाले त्या गाडीचा गेवराई पोलिसांकडून माग काढण्यात आला व गेवराई पोलीस हे आपल्या मागावर असल्याचा सुगावा आरोपींना लागल्याने आरोपींनी सदर मुलीस परभणी बस स्टँडवर सोडून पळ काढला. सदर मुलीस ताब्यात घेऊन गेवराई पोलिसांनी अवघ्या सहा तासामध्ये तपास लावून पीडित मुलगी ही तिच्या आईवडिलांच्या स्वाधीन करण्यात आली. आरोपींचा शोध चालू असून पुढील तपास P S I Sanjay Udgirkar हे करत आहेत. तर या कारवाईत पोलीस अधीक्षक श्री नवनीत कामत, अप्पर पोलीस अधीक्षक Shri Sachin Pandkar, S D P O Georai Abhijit Katke यांच्या मार्गदर्शनाखाली स्वतः P I Shri Kishor Pawar, A P I Satish Kotkar, A P I Santosh Janjal, A P I Deepak Lanke, A P I Annasaheb Pawar, P S I Shrimati Nishigandha Khule, P S I Ram Khot, P S I Pradeep Adhav, P S I Sanjay Udgirkar तसेच गेवराई पोलीस ठाण्याचे वीस पोलीस अंमलदार यांनी सहभाग घेतला. बीड तालुक्यातील नेकनूर येथे वाढदिवसाच्या निमित्ताने महामार्गाच्या मधोमध अनधिकृतरित्या लावण्यात आलेले मोठे मोठे कटआउट्स हे अपघाताला निमंत्रण देणारे ठरत आहेत. दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळच्या सुमारास नेकनूर येथील अमर नारायण कानडे हा तरुण दुचाकीवरून जात असताना रस्त्याच्या मधोमध लावण्यात आलेल्या मोठ्या कटआउट्समुळे दुसऱ्या बाजूने धावत आलेले कुत्रे न दिसल्यामुळे कुत्र्याला दुचाकीची धडक बसून दुचाकीस्वार तरुण अमर नायकवाडे हा खाली पडून फरफटत गेला. या अपघातात अमर कानडे हा तरुण जखमी झाला असून सुदैवाने त्यावेळी दुसऱ्या बाजूने एखादी गाडी न आल्यामुळे मोठा अनर्थ टळला. तरी अशा प्रकारे अपघाताला नियंत्रण देणारे अनधिकृत कटआउट्स ताबडतोब हटवण्यात यावेत, तसेच असे कटआउट्स लावण्यास नेकनूर ग्रामपंचायतने बंदी घालावी, तर असे अनधिकृत कटआउट्स लावल्यास नेकनूर पोलिसांनी त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी नेकनूर येथील नागरिकांकडून होत आहे. आष्टी तालुक्यातील चिंचाळा येथील रहिवासी आणि सध्या अहिल्यानगर पोलीस दलात कार्यरत असलेले पोलीस अंमलदार सुदाम राजकुमार पोकळे वय एकोणतीस वर्षे यांचा गुरुवारी रात्री कर्तव्य बजावत असताना एका भरधाव वाहनाच्या धडकेत जागीच मृत्यू झाला. सुदाम पोकळे हे कर्जत पोलीस ठाणे अंतर्गत राशीन पोलीस चौकी येथे कार्यरत होते. गुरुवारी रात्री ते आपल्या सहकाऱ्यांसोबत नेहमीप्रमाणे पेट्रोलिंग करत होते. याचवेळी राशीन परिसरात एका अज्ञात भरधाव वाहनाने त्यांना जोराची धडक दिली. धडक इतकी भीषण होती की सुदाम पोकळे यांचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. अपघातास कारणीभूत असलेल्या अज्ञात वाहनाचा शोध सुरू करण्यात आला असून सुदाम पोकळे हे जबाबदारीने आपले कर्तव्य बजावत असताना त्यांच्यावर काळाने झडप घातल्याने पोलीस दलातून हळहळ व्यक्त केली जात आहे. तर त्यांच्या मूळ गावी चिंचाळा तालुका आष्टी येथे शोककळा पसरली आहे. त्यांच्या पश्चात आई, वडील, भाऊ, पत्नी, एक मुलगा असा परिवार आहे. बीड शहरातील मित्रनगर भागातील एकता कॉलनीचे रहिवासी श्री प्रवीण इंद्रसेन गुंजाळ हे महाराष्ट्र शासनाच्या एफ डी एमध्ये प्रथम क्रमांकावर उत्तीर्ण झाले आहेत. त्यामुळे त्यांची सहाय्यक आयुक्त फूड्स अँड ड्रग्स या क्लास वन पदी नियुक्ती झाली आहे. तर प्रवीण गुंजाळ हे सध्याही महाराष्ट्र शासनाच्या एफ डी एमध्येच लॅब असिस्टंट म्हणून सेवेत कार्यरत आहेत. तर आता त्यांची वर्ग एक पदी नियुक्ती झाली आहे. प्रवीण गुंजाळ यांच्या या यशाबद्दल त्यांच्यावर शुभेच्छा व अभिनंदनाचा सर्वत्र वर्षाव होत आहे.
संत वामनभाऊ महाराज यांची जन्मभूमी फुलसांगवी येथे भाऊंच्या पुण्यतिथी सोहळ्याचा सुवर्ण महोत्सव असल्याने ग्रामस्थांच्या वतीने कार्यक्रमाची व्यापकता वाढवण्याचे नियोजन चालू आहे. वैराग्याचे महामेरू श्री संत वामनभाऊ महाराज यांच्या जन्मभूमीत मौजे फुलसांगवी येथे गेल्या पन्नास वर्षांपासून त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त अखंड हरिनाम सप्ताहाचे मोठ्या थाटामाटात आयोजन करण्यात येते. मच्छिंद्रनाथ गडाचे संस्थापक मठाधिपती वैकुंठवासी महंत निगमानंद महाराज यांच्या संकल्पनेतून सुरू करण्यात आलेल्या या सप्ताहाची वर्षानुवर्षे व्यापकता वाढतच चालली आहे. हा सप्ताह महाराष्ट्रामध्ये अध्यात्माच्या दृष्टीने भाविक भक्तांपुढे मोठा आदर्श निर्माण करत आहे. यावर्षी या सप्ताहाचा सुवर्ण महोत्सव असल्याने त्याची व्यापकता वाढवण्यात आली आहे. श्री क्षेत्र मच्छिंद्रनाथ गडाचे मठाधिपती महंत जनार्दन महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली हा सप्ताह शनिवार दिनांक तीन जानेवारी दोन हजार सव्वीस पासून प्रारंभ होत आहे. त्यामुळे गावात प्रचंड उत्साहाचे वातावरण दिसून येत आहे. बीड तालुक्यातील मांजरसुंबा गावचे माजी सरपंच श्री अश्रुबा भाऊ रसाळ यांचे वृद्धापकाळाने बुधवार दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुःखद निधन झाले. मृत्यूसमयी त्यांचे वय ब्याण्णव वर्षे एवढे होते. अश्रुबा रसाळ हे तब्बल पंचवीस वर्षे मांजरसुंबा गावचे सरपंच होते. तसेच त्यांनी तालुका दूध संघाचे संचालक, जिल्हा दूध संघाचे संचालक, गजानन सहकारी साखर कारखान्याचे संचालक, कृषी उत्पन्न बाजार समितीचे अध्यक्ष व उपाध्यक्ष असे विविध पदे भूषवली होती. त्यांचे सामाजिक, राजकीय व धार्मिक क्षेत्रामध्ये मोठे योगदान आहे. त्यांच्या पश्चात मोठा परिवार असून रसाळ कुटुंबाच्या दुःखात युवा दर्पण लाईव्ह परिवार सहभागी आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.